आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला, तुझ ध्यान गाजू.
मित्रांनो, बाळूमामांचा भंडारा उत्सव चालू आहे आणि आम्ही निघालोय बाळूमामाच्या दर्शनासाठी आदमापूरला. चला तर जाऊया आदमापूरला. दिदू चल, दिदे चला. आवरलंय आपलं, आवरलं का? तुम्ही जर कोल्हापूरवरून आदमापूरला येत असाल तर कोल्हापूर ते आदमापूर पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. मुदाळ तिट्ट्यातून दोन किलोमीटर अंतरावर गेला तर तुम्हाला श्री क्षेत्र आदमापूर लागतं. तसेच तुम्ही निपाणीवरून येत असाल तर निपाणी ते आदमापूर पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. आता मित्रांनो, आपण पोचलो आहे श्री क्षेत्र आदमापूर. गर्दी काय नव्हती. बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मग आपण इथे कोपऱ्यामध्ये गाडी लावली. मित्रांनो, आपण पोचलो आहे आदमापूर येथे संत बाळूमामाच्या दर्शनासाठी आलोय. हे पहा, पाहू शकताय. हे कसं काय हे. नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपला तो आपल्या Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आले आदमापूर येथे आणि भव्य दिव्य भंडारा उत्सव आहे संत बाळूमामांचा. पाहू शकता मित्रांनो. दर्शन घ्यायचं आधी, दर्शन घेऊया आणि मग काय करतो तिकडे. हां, दर्शन घेऊया आधी. गाडीत बसणार, गाडीत बसायचं ना आधी, दर्शन घ्यायचं आणि मग हे करायचं. हां, भरपूर गर्दी आहे, पा पाहू शकताय. हां, कुठं मित्रांनो, बाहेर काय आपल्याला गर्दी जास्त नव्हती. ज्यावेळी आपण मंदिरजवळ आलो त्यावेळेस भरपूर भक्त मंडळी दर्शनासाठी आले होते. सद्गुरू बाळूमामांचा भंडारा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा होत आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला सद्गुरू बाळूमामांचं दर्शन घडवतो. हे आहेत सद्गुरू बाळूमामा, जगाचा मालक सद्गुरू बाळूमामा. बघा, दर्शन झालं का नाही नक्की कमेंट करा. बाळूमामाच्या नावानं चांगभलं.
चालू झाल्यानंतर कोणीही बाळूमामाच्या नावानं चांगभलं हा गजर
मित्रांनो, आता सद्गुरू बाळूमामांची आरती होणार आहे.
आपण गजर करायचा आहे.
आरतीसाठी सर्व भक्त मंडळी उभारलेले आहेत बघा, आणि खाली पण भक्त मंडळी बसलेले आहेत. आता थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होणार आहे. आता आरती चालू होत आहे बघा, पाहू शकता.
हे बस की खाली, खाली बस. हा, उभा उठा आता, आता उठा, खाली ठेव.
जय बाळूमामा, चांग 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 बोल. मित्रांनो, भरपूर गर्दी आहे. हे बघा फॅमिली आपली. दिदू वैदव वैदव वैद हा, त्याने मेंढ्या केल्या पैदव पैदव पैद. रुद्राचा अवतार थोरयो राहतोय आदमापुरी. उधळूनी भंडारा हा ज्ञानगंगेची अमृतधारा. रेशमी फेटा मस्तकी त्याला सोन्याची किनार. तिचे रूप मनोहर. तू बाळू मामा वैद वैद. मोठ्यान म्हण की इथं जाऊन दे ऐकू. मोठ्यान अजून ऐकून. वैदव वैद हा, त्याने मेंढ्या केल्या पैदव पैदव पैद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मंदिरला कशी विद्युत रोषणाईने मंदिर कसं सजवलं आहे. खतरनाकच, एकच नंबर.
हे अंधार झालाय बघ, कसली लाईटिंग आहे.
सद्गुरू बाळूमामांचा भंडारा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा होत आहे.
मित्रांनो, इथं मावशी आले आहेत. कोणतं गाव तुमचं?
बरड.
बरड. कुणी कुणीकडे आले?
हो.
फलटण तालुका.
मोठ्या महादेवाकडं.
कधी कधी उतरलाय? आताच आलाय काय?
नाही, आम्ही चार वाजता झालोय.
अं, चार वाजता आलाय का? दिंडी आहे का काय? मग एस टीनं आलाय.
नाही, एस टी आलो. हा.
मित्रांनो, सालाबाद प्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या उत्सवात संत बाळूमामांचा भंडारा उत्सव साजरा होत आहे. हॅलो हॅलो फोन कशाला? चला मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे. हं? कशाला हॅलो हॅलो फोन? नको बाई.